श्री रामचंद्र या अयोध्येमध्ये भव्य अशा मंदिरामध्ये विराजमान होणार आहेत आणि असं संपूर्ण भक्तिमय वातावरण देशात विदेशात असताना जाणीवपूर्वक काहीतरी बोलून खोडसाळपणा करायचा व समस्त हिंदू धर्मियांच्या भावना दुखवायच्या हे कायम काम हा आव्हाड करत आलेला आहे. या आव्हाडच्या या वक्तव्याचा आम्ही भारतीय जनता पार्टी लोणार शहर व तमाम सर्व राम भक्त परिवार निषेध करतो व प्रशासनाला विनंती करणार आहे की याच्यावर समस्त हिंदूंच्या भावना दुखवल्याचा गुन्हा दाखल करावा. प्रभू श्री रामचंद्र की, सियावर रामचंद्र की.
आज या ठिकाणी या जितेंद्र आव्हाडनी, आव्हाड नाही लाड बोलण्याची बरोबर आहे, या हाडाडच आहे आणि त्याचा आम्ही सगळ्यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपण कुठल्या शतकाकडे आहोत आणि कार्यक्रम काय चाललाय देशभरामध्ये याचं देखील त्यांना भान नाहीये. आपण कुणाबद्दल बोलतो? मी तर म्हणते की हा एकविसाव्या शतकातला रावण आहे, हा आव्हाड नाही, हा रावण आहे. त्याच्यामुळे कसं बोलायचं, लोकांच्या हिंदूंच्या भावना दुखवायचं काम त्यांनी जे आज केलेलं आहे त्याबद्दल लोणार शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सर्वजण त्याचा निषेध करतोय.
अस्मितेचा अस्मिता असणारे मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्राबद्दल चुकीचं असं वक्तव्य केलं. खरं तर हा जितेंद्र आव्हाड जिथून निवडून येतो तिथल्या काही मतदारांना खुश करण्यासाठी हा वेळोवेळी अशी वक्तव्य करतो का याची देखील आपण चाचपणी केली पाहिजे. गेल्या गेल्या वेळेस देखील आम्ही त्याचा या ठिकाणी पुतळा जाळला. गेल्या वेळेस गुरु कर्मा अफजल खानाचा त्यांनी उदात्तीकरण करण्याचा प्रयत्न केला, छत्रपती शिवाजी महाराजांना खालीपणा दाखवण्याचा प्रयत्न केला आणि आज येत्या बावीस तारखेला प्रभू श्री रामचंद्रांचा विराजमान त्या भव्य मंदिरात होणार आहे. अशा पावन पर्वामध्ये, अशा आनंदोत्सवामध्ये विष घालवण्याचं काम या जितेंद्र आव्हाडनी केलेलं आहे. या निमित्ताने आम्ही सर्व हिंदू बांधव या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या मार्फत या ठिकाणी जमलेलो आहोत आणि या जितेंद्र आव्हाडचा आम्ही जाहीर असा निषेध करतो.
आव्हाडचं करायचं काय? या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? अरे एक वडा दोन पाव. या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की, भारत माता की. या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा.
जितेंद्र आव्हाडनी जे उद्गार काढले श्रीरामाबद्दल, आज आपण बघतोय देशातलं वातावरण कसं चाललेलं आहे. आज यांनी सर्व श्रीराम भक्तांच्या भावना दुखवण्याचा अपमान केल्याचा आज त्यांनी घटना घडलेली आहे आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टी लोणावळा शहर आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतोय की वारंवार हा माणूस वारंवार काय ना काय काय ना काय आज चांगलं वातावरण देशामध्ये चाललेलं असताना ह्यांनी जे शब्द वापरलेले तर त्याच्यावर या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये देखील आमचा आग्रह आहे साहेबांना, आता आम्ही सांगितलं डुबल साहेबांना ह्याच्यावर इथं पण गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, कारण जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाही, कारण वारंवार वारंवार प्रत्येक वेळेस ती व्यक्ती काही ना काही बोलत असते. घडी सावरकरांवर बोलेल, घडी श्रीरामावर बोलेल. आज देशातलं वातावरण काय सांगतंय एवढं तरी भान आहे की नाही? बोलता येतं तर बोलायला याला प्रवक्ता केला कुणी? आणि त्याच्या नेत्यांना आमचं जाहीर आव्हान, कारण ही लोकांना त्रासदायक आहे. आज जनतेच्या भावना त्यांनी दुखवलेल्या आहे, संपूर्ण देशाच्या भावना त्यांनी दुखवलेल्या आहे, याचा आम्ही लोणावळा शहराच्या वतीने जाहीर निषेध करतो.